हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि हे नवरात्र तुम्हाला खूप छान जावं. आणि बायकांसाठी नवरात्र म्हणलं की खूप असं आनंदाची गोष्ट असते. आणि तुम्ही एन्जॉय करता का नवरत्नामध्ये ते सांगा. तुम्हाला उपवास असतो का? आणि उपवास असतो पण तेवढाच असं छान उल्हासाने हा दिवस जात असतात. आता हा नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. तर मी लाल साडी घातली आहे देवीला. देवी म्हणता येणार नाही, कलशाला मी लाल साडी घातली आहे. तर लाल कलरची साडी काही माझ्याकडे नव्हती, तर मी पिसापासून बनवली आणि ते घातली. तर देवीचं रूप इतकं छान दिसायला लागलं आहे. आणि हा नवरात्रीचा दुसरा दिवस आपण ब्रह्मचारिणी देवीला समर्पित करतो. ब्रह्मचारिणी म्हणजे चामुंडा देवी, ऐश्वर्य, उत्साह याची प्रतीक असते. आणि या दिवशी गोकर्णीची माळ होती. आणि नैवेद्य म्हटलं तर या दिवशी आपल्याला साखरेचा दाखवायचा होता. तर अशी मी पूजा केली आहे आणि देवीचं रूप इतकं छान दिसायला लागलं आहे. अखंड दिवा, नंतर अष्टलक्ष्मी दिवा, हे सगळं लावल्यानंतर नवरात्रीमध्ये इतकं छान वातावरण झालं होतं. आणि अखंड दिवा म्हटलं की खूप असं आपल्याला विझून द्यावं देऊन चालत नाही, त्याला आपल्याला एकटं ठेवून चालत नाही. आणि दिव्याबद्दल खूप आपल्याला सतर्क राहावं लागतं की तेल ओतावं लागतं, काजळी आली तर ते काढावी लागतं, अशा बाबतीत गोष्टी कराव्या लागतात. आणि आता अखंड दिवा तेलवत ठेवण्यामागं हे खूप मोठं कारण असतं. अखंड दिवा हा विधी नाही तर हा एक आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता बदलून घडवून आणणारा दिवा असतो. घरामध्ये आपल्या नकारात्मकता दूर करत असतं. आपल्याला विकासाला चालना देण्यासाठी दिवा तेवढाच महत्त्वाचा असतो. आपण देवीची पूजा करतो, देवीला आवाहन करतो, हे दिव्याच्या साक्षीनंच केलं जातं. ज्याप्रमाणे आपण दिव्यात वात घालतो आणि ते मी ती वात नेहमी उंचावते, त्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये उंची मिळावी हेच या मागचं कारण असतं. अखंड दिवाचा अर्थच असा असतो की आपलं जीवन पूर्णपणे उंचावेल. आपण देवीला प्रार्थना करायची, देवीला प्रसन्न करण्यासाठी अखंड दिवा जो लावला आहे त्याची काळजी ही तेवढीच घ्यावी लागते. दिवा विझू न देण्याची काळजी घ्यावी लागते, त्याच्यात व्यवस्थित तेल टाकावं लागतं आणि दिव्यामध्ये कापूरही टाकू शकतो आपण. आणि इथं मी आहे ना आज लाल कलर होता तर लाल कलरची रांगोळी काढली आहे आणि त्याला पिवळे लाल पिवळं असं कॉम्बिनेशन केलं आहे. तर रांगोळी ही खूप छान काढली आहे मी आज. आणि आता मी आरती करायला घेतली, कारण आपण नवरात्रामध्ये असं सकाळ संध्याकाळ आरती करायला पाहिजे. तर म्हटलं अगोदर आरती करायला घ्यायची आणि नंतर मग मी असं ठरवलं यावेळेस की रोज आपण आहे ना एका देवीला जायचं, म्हणजे जे घटस्थापनेमध्ये देवी बसतात किंवा एखादं मंदिर असेल तर अशा प्रत्येक कुठल्या तरी एका मंदिरात नक्की जायचं असं मी ठरवलं आहे. आणि मला तिकडंही जायचं होतं, त्यामुळं म्हटलं अगोदर आरती करून घ्यावी.
आणि दिवाबत्तीची वेळ झाली होती, त्यामुळं मग म्हणलं की देवाला दिवा दाखवला होता, म्हणजे लावलेला ऑलरेडी होता, पण अगरबत्ती लावली आणि तुळशीला तर दिवा लावावाच लागतो आणि कापूरही लावलं. आणि आज कॉम्बिनेशन सरांनी हे केलं होतं की आज रेड दिवस होता, त्यांच्या काही डोक्यात नव्हतं का, पण नॉर्मली झालं ते टी शर्ट त्यांनी रेड घातला, त्यामुळे आमच्या दोघांचंही रे रेड रेड कलर झाला. त्यामुळे मी त्यांना म्हणत होते आज तुम्ही बायकांसारखा रंग पाळला आहे. त्यानंतर आम्ही देवीला गेलो आणि आजकाल आहे ना इतकं छान सजवलं जातं देवीला, इतकं की डोळ्यात असं प्रसन्न वाटतं एकदम, आणि खूप छान सजवलं होतं. आता हे आहे ना आमच्या घराच्या आजूबाजूला म्हणजे थोड्या अंतरावर आहेत, पण खूप देवे बसलेले आहेत आणि खरं इतकं छान व्यवस्थित छान असं डेकोरेशन केलेलं आहे, तर ते बघूनच इतकं डोळ्याला छान वाटतं. आणि देवी देवीचं रूप तर इतकं छान वाटतं. आणि देवींनाही आहे ना ज्या त्या रंगानुसार घातल्या जातात साड्या. आता ज्यांना नाही आवडत तर त्यांना वाटत असेल की असं साड्यांचं करतात, पण आता प्रत्येक देवांनाही तसं करतात म्हटल्यावर आपण करायला काय हरकत आहे. तर देवीचं ही एकदम छान रूप होतं. आणि ओटी तर काय मी ह्या वेळेस आहे ना नॉर्मली ह्या वेळेस म्हणण्यापेक्षा आहे ना नॉर्मली मी पाचव्या सातव्या किंवा नवव्या, नववी माळ नाही आली तरी सातव्या पाचव्या याला करतो. नंतर आम्ही पाचव्या दिवशी कडकणी करतो, असं असतं. लगेच मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नाही करत, कारण पाचव्या माळेलाच ते सगळं केलं जातं. आणि हे लगेच मी <laughs> दोन दिवसाचा व्हिडिओ मी एकत्र टाकत आहे. हा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसाचा रंग होता निळा. आणि या दिवशी आपण चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. परत ह्या चंद्रघंटा देवीला अष्टम म्हणजे नाव अष्टमुखी देवी असंही म्हणलं जातं. आणि ही देवी शांतता आणि शक्तीचे प्रतीक असते. आता या दिवशी दुधाच्या खिरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि निळ्या फुलाचाही मान असतो. आता निळा कलर आहे म्हणजे निळ्या फुलाचा ना मान असतो गोकर्णीच्या. तर त्याची पू इतकी छान पूजा केली जाते या दिवशी. तर निळा कलर आहे ना खूप छान वाटतो. आणि मी देवीला पिसाचीच <laughs> नंतर साडी घातली आहे, कारण मला आहे ना असं छान वाटायला लागलं म्हणून मग असं आपल्या हाताने क्रिएटिव्ह करावं म्हणून मी पिसाचीच साडी घातली. तर देवीचं रूप अजून वेगळं दिसायला लागलं. आणि तर ही ही देवी मला इतकं आवडली. आणि इथं मी रांगोळी काढली. आता मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं की ज्या त्या कलरनुसार मी रांगोळी ही काढायचा विचार करते. तर इथं तुळजाई असं नाव टाकलं होतं आणि रांगोळी छान काढली होती. तर दोन्ही दिवे माझे असे छान चालू आहेत. अष्टलक्ष्मी दिवा मी पहिल्यांदाच लावला आहे, पण खरंच खूप छान वाटतं अष्टलक्ष अष्टलक्ष्मी दिवा. आणि मी आत्ताच खरेदी केलं आहे, म्हणजे घटस्थापनेच्या अगोदरच, की माझ्या डोक्यात होतं की घटस्थापनेला मला अष्टलक्ष्मी दिवा लावायचा आहे. खूप दिवसापासून चाललं होतं मला दिवा घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं की मी प्रत्येक दिवशी देवीला जायचा विचार करते. आता दुसऱ्या दिवशी बुधवारचा होता आणि मला बुधवारमध्ये भा बुधवार म्हटलं की भाजी मार्केटलाही आम्हाला जावं लागतं, कारण बुधवारचा बाजार असतो. त्यामुळं मग भाजीही घ्यायची होती. त्यामुळं म्हटलं जाऊ द्या, लवकर जायला येईल, आरती करून गेलं म्हणजे उशीर झाला तरी चालतो. मग भाज्या तर आता खूप महाग झाल्या आहेत, पावसामुळं खूपच महाग झाल्या आहेत, तरी पण आपल्याला आणावे तर लागतात. आणि पावसावरनं लक्षात आलं की आम्ही धाराशिव साईडचे आहेत, तर इतकं पाऊस आमच्या गावाकडं आहे. मूळ म्हणजे परांडा तालुक्यात इतका पाऊस आहे आणि आम्ही परा परांडा तालुक्याचंच आहेत. तर इतके हाल लोकांचे झाले आहेत. तर खरंच नवरात्रामध्ये त्यांना नवरात्र कसं साजरं करायचं तेच त्यांना कळत नाही. इतकं ते पाणी सगळं घरामध्ये शिरलं आहे सगळ्यांच्या, तर खूप हाल झाले आहेत. तर आता इथं मी आरती करून घेतली आणि देवीची रूपं कशी वाटतात मला आणि देवीला मी कसं सजवलं आहे याबद्दल तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. तर आरती मी फक्त दुर्गे दुर्गड भारी म्हणते आणि आपलं गणपतीची आरती तर आपल्याला प्रत्येक वेळेसच करावी लागते, गणपतीची आरती आणि नंतर मग दुर्गे दुर्गड भारी. आणि ही दुर्गे दुर्गड भारी आहे ना, माझे आजोबा इतकं तळमळीनं म्हणतात ना, तर ती आरती म्हणताना मला प्रत्येक वर्ड असं माझ्या आजोबाच्या आठवतो. किती ते ओरडून ओरडून म्हणतात. आणि खरंच घरातून हे अनुभव असेल ना तर खूप असं आठवतात त्या गोष्टी आता मोठ्यापणी. तर असो, तर आज वेगळ्या देवीचं दर्शन घ्यायला आज आम्ही गेलो, अंबाबाईचं दर्शन छान झालं. तर अशा होती आजची देवी. माझ्याबरोबर तुम्हालाही वेगवेगळ्या देवींचं मी दर्शन करवते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. उदे गांबे उदे.